हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या पाच जुलै वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. ज्येष्ठ अमावस्या ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि या दिवशी व्रत केलं जातं. जर आपण या दिवशी अमावस्येला व्रत केलं तर आपली वाईट कर्म पापातनं मुक्ती होते आणि त्याचबरोबर या दिवशी व्रत केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी या सुद्धा दूर होतात. या दिवशी आपण जे काही काम करतो त्या कामात आपल्याला यश मिळतं आणि त्याचबरोबर अमावस्या हा दिवस माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि आपल्या पितरांना सुद्धा समर्पित असतो. त्यामुळे आपल्याला या दिवशी सेवा उपासना ही करायची आहे आणि अमावस्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असा दिवस मानला जातो. या दिवशी जर आपण नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, दरिद्री दूर करण्यासाठी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच या दिवशी अनेक जण आपल्या घरासाठी, व्यवसायासाठी किंवा आणि काही इतर अडचणी ज्या असतील तर त्या दूर करण्यासाठी उपाय जे आहेत तर ते करत असतात. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी मी मुलांसाठी करण्याचा उपाय जो आहे तर तो शेअर करणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी हा एक अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो उद्या आवर्जून न चुकता आपल्या मुलांसाठी करायचा आहे. जर तुम्ही उद्याच्या दिवशी आपल्या मुलांसाठी हा उपाय केला तर आपल्या मुलांच्या सर्व अडचणी, वाईट नजरदोष, संकट, विघ्न हे दूर होतील आणि मुलांची खूप प्रगती होईल. मुलं अभ्यास करत नसतील तर मुलांचा अभ्यास चांगला होईल, नोकरी असेल किंवा व्यवसाय असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ते माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी दोन उपाय शेअर करणार आहे आणि दोन्ही उपाय तुम्हाला जर करणं शक्य झालं तर तुम्ही दोन्ही उपाय करा. जर तुम्हाला दोन्ही उपाय करणं शक्य नसेल तर तुम्हाला जो कोणता उपाय सोपा वाटेल तो उपाय सुद्धा तुम्ही केला तरीही चालेल. दोन्ही उपाय आपण अमावस्येच्या दिवशीच करू शकतो, इतर दिवशी हे आपल्याला उपाय करता येणार नाहीत. तर हा उपाय आपल्याला मुलांसाठी का करायचा आहे? बऱ्याच वेळेला आपल्या मुलांना वाईट नजर लागते. आता नजर दोष हे फक्त बाहेरच्याच व्यक्तींचे लागतात असं नाही, तर नजर दोष हे आपल्या घरातल्या लोकांचे सुद्धा लागत असतात. म्हणजे बऱ्याच वेळेला आई वडिलांची नजर सुद्धा आपल्या मुलांना लागत असते.
तर बघा, आपल्या मुलाने एखादी चांगली गोष्ट केली किंवा मुलांनी खूप काही चांगलं ते वागत असतील तर त्यावेळेला आपण मुलांचं खूप कौतुक करत असतो आणि जेव्हा आपण मुलांचं कौतुक करतो, आनंद व्यक्त करतो, तेव्हा जी नजर असते तर ती आपल्या मुलांना लागत असते आणि त्यामुळे मुलांची जी प्रगती आहे तर ती कमी व्हायला सुरुवात होते किंवा मुलांना अचानकपणे ताप येतो, मुलं अचानकपणे जेवण सोडून देतात किंवा मुलं आजारी पडतात आणि त्याचबरोबर मुलांवरती संकट यायला चालू होतात. आता एकामागून एक संकट मुलांवरती यामुळे येत असतात आणि त्यामुळे मुलांच्या आयुष्यामध्ये अडचणी यायला सुरुवात होतात आणि मुलांची जी प्रगती आहे तर ती कुठेतरी थांबून राहते. आणि म्हणूनच प्रत्येक अमावस्येला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी आणि मुलींसाठी एक तरी उपायचा आहे तर तो आवर्जून करायचा आहे. आता हा जो उपाय आहे तर तो तुम्ही उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुला मुलींसाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. जर तुमची मुलं जेवण करत नसतील आणि अनेक वेळेला मुलांना आपण जो काही घास देत असतो किंवा मुलं एखादी वस्तू खात असतात तेव्हा बाहेरच्या व्यक्तींची नजर ही आपल्या मुलांवरती पडते आणि आपल्या मुलांना त्यांची नजर लागत असते आणि म्हणूनच मुलं जी आहेत तर ती खाणं पिणं सोडून देतात. आणि अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, नजर काढण्यासाठी, नजर दोष दूर करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर उद्याच्या दिवशी एक तुम्हाला ताट बनवायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला पोळी, भाजी, भात सगळं घ्यायचं आहे. जे तुम्ही जेवायला पदार्थ बनवलेले आहेत तर ते पदार्थ त्या ताटामध्ये घ्यायचे आहेत. मुलांना आपल्या समोर बसवायचं आहे. हातामध्ये चपातीचा तुकडा किंवा भाकरीचा तुकडा जे काही तुम्ही बनवलेलं असेल त्यावरती तुम्हाला भाजी ठेवायची आहे आणि हा तुम्हाला घास मुलांच्या तोंडाजवळ घेऊन जायचा आहे. आता तोंडासमोर नेल्यानंतर मुलांना खा असं म्हणायचं, तो घास पुन्हा मागे काढून घ्यायचा, म्हणजे हात तुम्हाला मागे घ्यायचा आहे आणि तसं तुम्हाला तो ताटामध्ये न टाकता तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन घराच्या बाहेर एखादा कावळा असेल किंवा काळा कुत्रा असेल तर त्या कुत्र्यासमोर तुम्हाला घास नेऊन टाकायचा आहे. आता सिटीमध्ये मध्ये जे लोक राहतात तर त्यांना कुत्रा किंवा कावळा मिळणं हा खूप कठीण आहे आणि अशा वेळेला तुम्ही जो घास आहे तर तो तुम्हाला काय करायचा आहे, तुम्हाला तो टाकून द्यायचा आहे, म्हणजे तुम्ही बाहेर टाकून दिला तरीही चालेल. तर बघा, मुलांसाठी हा उपाय केल्यानंतर मुलं स्वतःहून जेवायला सुरुवात करतील. मुलांना मुलं जर काही घास खात नसतील किंवा त्यांना कोणाची जर वाईट नजर आपल्या मुलांवरती पडलेली असेल तर ती वाईट नजर नक्की शंभर टक्के दूर होईल. कारण हा उपाय बघा प्रत्येक अमावस्येला आपण आपल्या मुलांसाठी करायचा आहे, म्हणूनच तुमच्यासोबत मी हा उपाय शेअर केलेला आहे. आता प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय न चुकता करायचा आहे आणि नंतर दुसरा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. तुम्ही उद्या संध्याकाळी सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. आता हा उपाय तुम्हाला का करायचा आहे तर हा उपाय सुद्धा नजर दोष, अडचणी, संकट, विघ्न सर्व मुलांचे दूर होण्यासाठी आणि मुलांची प्रगती होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक कणकेचा दिवा बनवायचा आहे आणि म्हणजे तुम्हाला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे किंवा तुम्ही बाजरीचं सुद्धा पीठ घेतलं तरीही चालेल किंवा तुम्ही अगदी ज्वारीचं सुद्धा घेऊ शकता. आता कोणत्याही एका पिठाचा तुम्हाला हा दिवा बनवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला लाल मिरच्या ज्या असतात तर वाळलेल्या लाल मिरच्या ज्या आहेत तर त्या देठाच्या मिरच्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला दिव्यामध्ये खोचून घ्यायच्या आहेत. आता या मिरच्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला दिव्यावरती खोचायच्या आहेत आणि सात काळी बोटं जी आहेत तर ती तुम्हाला या दिव्यावरती ओढायची आहेत. म्हणजे काजळ किंवा काळा रंग असेल तर तसं तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याच्या सात लाईन्स ज्या आहेत तर त्या दिव्यावरती तुम्हाला ओढायचं आहे. आणि हा दिवा तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या मुलांवरनं डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायचा आहे. उतरवत असताना तुम्हाला मनामध्ये म्हणायचं आहे की जर कोणाची नजर लागलेली असेल तर ती नष्ट होऊ दे, मुलांची प्रगती होऊ दे, मुलांचे सर्व संकट विघ्न टळू दे असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि हा उतारा मुलांवरनं करायचा आहे. तुम्ही हा दिवा दिवा उतरवल्यानंतर तुम्हाला घराच्या बाहेर नेऊन घ्यायचा आहे आणि तुमच्या बाल्कनीमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्या घराच्या बाहेर अंगण असेल तर तिथे सुद्धा तुम्ही बाहेर एखाद्या साईडला ठेवून द्यायचा आहे. पुन्हा त्या दिव्याकडे तुम्हाला वळून बघायचा नाहीये. दिवा चालू राहिला तर चालू द्यायचा आहे, विजला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. पुन्हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करण्याची गरज नाही. या दिव्यामध्ये तूप घालायचं नाही, तेल घालायचं आहे आणि तुम्ही तूप फक्त घालायचं नाहीये, तुम्हाला फक्त तेल हे घालायचं आहे आणि असा हा दिवा तुम्हाला मुलांवरनं उतरवायचा आहे. तर पहा, हा एक उपाय सुद्धा तुम्हाला करायचा आहे. दोन्ही उपाय अतिशय प्रभावी आहेत आणि त्यामुळे तुम्ही उद्या मुलांसाठी हे उपाय नक्की करा. अमावस्येला जर आपण आपल्या मुलांसाठी काही उपाय केले तर त्याचं शंभर टक्के आपल्याला फळ मिळतं आणि शंभर टक्के ते उपाय जे आहेत तर ते सुद्धा यशस्वी होत असतात आणि म्हणूनच तुम्हाला हे उपाय उद्या करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.